नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी OCM या विषयाच्या IMP क्वेश्चनची माहिती आपण अभ्यासत आहोत. यापूर्वी प्रश्न दुसरा, प्रश्न तिसरा, प्रश्न पाचवा, प्रश्न आठवा अशा प्रश्नांच्या संदर्भातले IMP क्वेश्चनचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. यानंतर आज आपण प्रश्न क्रमांक 6वा सकारण स्पष्ट करा या प्रश्नाच्या संदर्भातला अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, आत्तापर्यंत ऑक्टोबर 2021 ते जुलै 2024पर्यंत ज्या काही बोर्ड परीक्षा झालेल्या आहेत त्या सर्व बोर्ड परीक्षांच्या संदर्भातला विचार करून या विषयात कोणते इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न आहेत की ज्याच्यावरती बोर्डाचा फोकस असतो त्या प्रश्नांचा अभ्यास आपण करणार आहोत आणि त्याचा विचार करून या वर्षीच्या बोर्ड परीक्षेसाठी Important question आपण विचारात घेणार आहोत. हे प्रश्न इम्पॉर्टंट याच्यासाठी आहेत की बोर्डाची टेंडन्सी आपण ह्या ठिकाणी विचारात घेतलेली आहे आणि त्यानुसार विचार केलेला आहे की इम्पॉर्टंट काय आहे. हे इम्पॉर्टंट देण्यापाठीमागचा हेतू आहे की आपण प्रथम जे Important question आहेत त्यांचा अभ्यास करावा, यानंतर राहिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करावा लागेल तुम्हाला. परंतु विद्यार्थ्यांना शेवटच्या क्षणामध्ये काही विद्यार्थी फार लास्ट एंडिंगवरती अभ्यासाच्या तयारीला लागतात. अशा विद्यार्थ्यांना तर ह्या अभ्यास नसेल झाला तर तुम्हाला ह्या घटकांवरती फोकस करणं सोयीस्कर असतं किंवा त्याच्यावर भर देता येऊ शकतो. तर शेवटच्या क्षणी सगळेच प्रश्न करण्याऐवजी Important question करण्यावरती भर देणं गरजेचं आहे. शेवटी त्याच्यावर फोकस असला पाहिजे इम्पॉर्टंट गोष्टींवर. तर ते इम्पॉर्टंट गोष्टी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देत आहोत. मग तुमचा अभ्यास झाल्यानंतर हे Important question झाल्यानंतर इतर प्रश्नांचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. याच्यातून तुम्ही पास व्हाल, मार्क वाढतील पूर्वीपेक्षा तुमचे, पण तुम्हाला जर मेरिटमध्ये यायचं आहे तर टोटल आणि डिटेलमध्ये अभ्यास कोणत्याही विषयाचा करणं गरजेचं असतं. इथं आपण विद्यार्थ्यांना पासिंगचं प्रमाण वाढवणं आणि मार्क जे मिळतात त्याचंही प्रमाण वाढवणं याच्यावरती प्रामुख्याने फोकस देण्याचं काम आपण करत आहोत. तर चला सुरू करूयात आजचा प्रश्न सहकारणांचा. पहिला प्रश्न आहे पहा, त्यामध्ये समानतेचे तत्त्व महत्त्वाचे आहे, सकारण स्पष्ट करायचे. दुसरा प्रश्न आहे, टेलर यांनी साधने व उपकरणे यांच्या मानकीकरणावरती भर दिला आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, विभेदात्मक वेतन दर योजना आवश्यक आहे, सकारण स्पष्ट करा.
प्रश्न चौथा, व्यवस्थापनाची तत्त्वे कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढवतात. सकारण स्पष्ट करायचं आहे. पाचवा आहे, ग्राहक संरक्षण कायदा ग्राहक हितासाठी संमत करण्यात आलेला आहे. सकारण स्पष्ट करायचं आहे. त्यानंतर आहे, ग्राहकास अनेक जबाबदाऱ्या आहेत. सकारण स्पष्ट करायचे या प्रश्नात. प्रश्न सातवा, ग्राहकांच्या हक्काचे संरक्षण करणे हे ग्राहक संघटनेचे ध्येय असते. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे 8, ग्राहकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी विपणन उपयुक्त आहे. 9, विक्रय वृद्धीची विपणनामध्ये महत्त्वाची भूमिका असते. त्यानंतर 10, स्पर्धेच्या आधारे विपणीचे वर्गीकरण होते. 11 आहे, नियंत्रण हे व्यवस्थापनाचे अंतिम कार्य आहे. त्यानंतर 12, नियोजन हे व्यवस्थापनाचे प्रथम कार्य आहे. त्यानंतर 13 आहे, संघटन हे संस्थेच्या प्रशासनाला व कार्याला सुलभ करते. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, योग्य व्यक्ती योग्य जागेवर योग्य मोबदल्यासह हे कर्मचारी व्यवस्थापनाचे मूलभूत तत्व आहे. सकारण स्पष्ट करायचं आपल्याला याचं. यानंतर मित्रांनो नेक्स्ट पुढचा प्रश्न, समाजाच्या व्यवसायाप्रती अपेक्षा बदलत आहेत. 18, साठवणूक ही महत्त्वपूर्ण असते किंवा महत्त्वपूर्ण आहे. 17, विपणन हे ग्राहकांसाठी उपयुक्त आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, ई व्यवसाय कोणत्याही क्षेत्रात काम करण्याची मुभा देते. सकारण स्पष्ट करायचं आहे. त्यानंतर आहे 19, समानतेचे तत्व महत्त्वाचे असते. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे 20, नियोजन हे व्यवस्थापनाचे प्रथम कार्य आहे. अशा प्रकारे मित्रांनो सकारणाचे प्रश्न आपण ह्या ठिकाणी पाहिलेले आहेत. यानंतर पुढचा व्हिडिओ जो असणार आहे आपला तो आहे प्रश्न क्रमांक 7वा, प्रश्न सोडवा या प्रश्नाच्या संदर्भातला. आज आपण सहकारणांचा विचार केलेला आहे. सहकारणांमध्ये महत्त्वाची सहकारणं ह्या ठिकाणी विचारात घेतलेली आहेत. आपण सर्वांनी ह्या सहकारणांचा अभ्यास करायचा आहे आणि या व्यतिरिक्तही काही इम्पॉर्टंट जर तुम्हाला सहकारणं वाटत असतील तर त्यांचाही अभ्यास तुम्ही करू शकताय.
पण प्रथम ह्या प्रश्नांचा अभ्यास करा, त्यानंतर आपण इतर राहिलेल्या प्रश्नांचा विचार करायचा आहे. तर चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.